जुना पुणे नाका इथे सापळा लावून शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी कारसह 560 लिटर हातभट्टी दारू शिताफीनं पकडली.
शहर गुन्हे शाखेचे पोलीस नाईक संतोष पापडे यांना खबर लागली होती की मुळेगाव लमाणतांडा इथून एका पांढऱ्या रंगाच्या एस्टीम कारमधून हातभट्टी दारू जुना पुणे नाका सोलापूर इथं येणार आहे. त्यानुसार पोलीस नाईक संतोष पापडे यांनी इतर कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन जुना पुणे नाका इथं सापळा लावून एस्टीम कार क्रमांक MH 13 AH 0826 शिताफीनं पकडली. वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये काळ्या रंगाच्या भरलेल्या 7 मोठ्या ट्यूब्स, त्यामध्ये 560 लिटर हातभट्टी दारू मिळून आली. कार चालकानं आपलं नाव अविनाश वालू चव्हाण असं सांगितलं. कार आणि दारू मिळून सुमारे 1,08,000 मुद्देमाल मिळून आला. त्यांच्या विरुद्ध दारूबंदी कायदा कलम 65 अ ई प्रमाणे फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई हवालदार शांताराम वाघमारे, दीपक राऊत, संजय खरात, पोलीस नाईक संतोष पापडे, अप्पा पवार यांनी केली.